प्रश्न असा देखील आहे हा जो मेळावा होतोय हा शरदचंद्र पवार पक्षाचा होतोय राष्ट्रवादी या मेळाव्यामध्ये सत्यशील शेरकर जास्तच सहभागी होताना दिसत आहेत काय तुम कसं पाहताय त्याचं कारण असं आहे की सत्यशील शेरकर आणि आम्ही काही वेगळे नाही आहेत कारण काँग्रेस पक्षाची जर ती असली तरी आदरणीय पवार साहेबांच्या विचारांना मानणारे आहेत त्याच्यामुळं आजपर्यंत आम्ही कसा आमच्यामध्ये कधी भेदभाव केलेला नाही की सत्यशील शेरकर वेगळ्या पक्षाचे आहेत आणि आम्ही वेगळ्या पक्षाचे तुम्ही कसं पाहताय शेरकर आता त्यांचा काँग्रेस पक्ष आहे पण तुमच्या मेळावमध्ये ते जास्त त्याचा सहभाग आहे याच्या मागचं कारण काय असत खासदारकीच्या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांनी आमच्या केलेली मदत हे सगळं पाहता एक भावकीच नात निर्माण झालेलं आहे आणि ते निर्माण झालेल्या नात्याला जोपासण्याचं काम सगळीच मंडळी करताय त्याच्यामध्ये पत्रकारांनी फार भांडण लावण्याचा प्रयत्न करू दे सत्यशील शेरकर यांचा इथं राष्ट्रवादीमध्ये शरद पवार गटामध्ये प्रवेश होऊ शकतो का त्यांच्यावर निर्णय घेण्यात कमी मोठा नाहीये कारण ती वरच्या लेवलचा विषय आहे ते आदरणीय पवार साहेब पाहतील आदरणीय खासदार अमोल कोली साहेब पाहतील त्याच्यामुळे ते माझ्यासारखा माणूस त्याच्यावर उत्तर देऊ शकत उद्याच्या कार्यक्रमामध्ये इथला उमेदवार ठरला असं वाटतं कार्यक्रमात ठरलेला असं सांगता येत नाही होऊ काय वाटतं तुम्हाला हो तुम तुम अनेक लोक ज्याचा त्याचा प्रचार सुरू केलेला आहे वैयक्तिक अजून कुणालाही जाहीर केलेलं नाही उमेदवारी अशामुळं तुमच्या तुमच्यामध्ये वाद होईल आणि जितका लेट होईल तितका तुमचं विस्कळीत पण येईल असं नाही वाटत का वाद नाही फक्त बाहेरची जी मंडळी त्यांनी आमच्यात वाद लावून एवढीच विनंती आणि आमचा उमेदवार हा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब असतो शरद पवारांनी अतुल बेनखेनला दिल्यावर मग काय करायचं ते वर्षा लेवलचा विषय आहे त्यांच्या विचारात आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही परंतु असं सूत्रामही होणार नाही त्यांनी आता अंकुश शेट्टी मागाशीच सांगितलंय की खासदार अमोल कोले साहेबांना ज्यांनी मदत केलेली आहे निवडून येण्यासाठी त्यांचाच विचार केला जाईल हे निघून अंकुश शेट्टी आता सांगितलेलं आहे ते पूर्वी पवार साहेबांनी संपूर्ण पत्रकार परिषदेत सांगितलेलं त्याच्यामुळे आता त्याच्यात वेगळं बोलण्यासारखं काही कारण नाही म्हणजे तुमच्या लेखी अतुल बेनकेंना परतीचे दार बंद आहेत शंभर टक्के